छोटीशी बाब लक्षात आणून देतो. या सदनाचे सदस्य, अध्यक्ष महोदय ऐका ना, या सदनाचे सदस्य श्रीयुत सुनील राऊत यांच्या घरासमोर आज सकाळी दोन मोटरसायकलवरून कोणतरी तरुण आले. त्यांनी संपूर्णपणे आपले चेहरे झाकलेले होते आणि त्यांनी चेहरे झाकून त्यांच्या संपूर्ण घराची रेकी केली. त्यावेळेला तिथं उभे असलेले जे मीडियाचे दोन लोक होते त्यांनी विचारलं तुम्ही कोण, तर त्यांनी इथं 5 त्या ठिकाणी मोबाईल लावलेले होते, इथं 5 मोबाईल लावलेले होते, 10 मोबाईल लावून एका विधानसभा सदस्याच्या घराची आणि पार्लमेंटमधले खासदार असलेल्या Sanjay Raut यांच्या घराची रेकी केली. शासनानं या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी, कोणाच्याही जीवित.
शासनाने नोंद घ्यावी.
येस, धन्यवाद अध्यक्ष महोदय, धन्यवाद.
अध्यक्ष महोदय,
छोटीशी बाब लक्षात आणून देतो. या सदनाचे सदस्य, अध्यक्ष महोदय ऐका ना, या सदनाचे सदस्य श्रीयुत सुनील राऊत यांच्या घरासमोर आज सकाळी दोन मोटरसायकलवरून कोणतरी तरुण आले. त्यांनी संपूर्णपणे आपले चेहरे झाकलेले होते आणि त्यांनी चेहरे झाकून त्यांच्या संपूर्ण घराची रेकी केली. त्यावेळेला तिथं उभे असलेले जे मीडियाचे दोन लोक होते त्यांनी विचारलं तुम्ही कोण, तर त्यांनी इथं 5 त्या ठिकाणी मोबाईल लावलेले होते, इथं 5 मोबाईल लावलेले होते, 10 मोबाईल लावून एका विधानसभा सदस्याच्या घराची आणि पार्लमेंटमधले खासदार असलेल्या Sanjay Raut यांच्या घराची रेकी केली. शासनानं या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी, कोणाच्याही जीवित.
शासनाने नोंद घ्यावी.
येस, धन्यवाद अध्यक्ष महोदय, धन्यवाद.
अध्यक्ष महोदय.